सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मेन्यातून रत्नपारख्यांच्या घरी, रत्नपारख्यांच्या दरवाजात पिंकी ही आलेली असते आणि मेन्यातून बाहेर निघता आता डोळ्यावरचा गॉगल काढत पिंकी ही डान्स करू लागते आणि सगळ्यांसमोर डान्स करत मी पिंकी असल्याचे आता पिंकी त्यांना दाखवून देत असते. तेवढ्यात आता ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, आता ही कोण बाया आली? तेव्हा काकू म्हणते की मी सुद्धा तिला आत्ताच बघते ना, थांब बघते मी कोण आहे ती, असे म्हणत आता काकू ही पिंकीकडे बघते. काकू आता पिंकीला म्हणते की काय ग, काय प्रकार आहे हा? तेव्हा डोळ्यावरचा गॉगल काढत पिंकी म्हणते सांगणार ना, सगळं काही सांगणार. तेव्हा आता पिंकीला आपण कशी सिंधूची भेट घेतली हे सर्व आठवतं. सिंधूने आता पिंकीने फोन करता सिंधू ही पिंकीकडे आलेली असते आणि पिंकीने त्याच वेळेस सिंधूला मिठी मारलेली असते. पिंकी म्हणते की अगं किती दिवसांनी मला तू अशी भेटलीस. तेव्हा आता पिंकी आणि सिंधूची ती मै मैत्री बघून गोदा मावशीने म्हटलेले असते की अगं कृष्णे, तुझी आणि पिंकीताईची एवढी मैत्री असेल याचा मी विचारही केला नव्हता. तेव्हा पिंकी म्हणते की अगं मावशी, ही सिंधू फक्त या पिंकीची मैत्रीण नाहीये, तर या पिंकीच्या जिगरचा तुकडा आहे, तुकडा. तेव्हा आता सिंधूसुद्धा खूप खुश झालेली असते. आणि इथे जर सवाल सिंधूच्या जिगरच्या तुकड्याचा असेल तर ही पिंकी येणार नाही असं कधी होईल का, असे आता पिंकीने गोदा मावशीला सांगितलेले असते. ते सर्व आता पिंकीला आठवतं. त्यानंतर आता सिंधू म्हणते की पण पिंकी तू माझं काम केलंयस का? पिंकी म्हणते की सवाल आहे का, तू फोन केला ना की लगेच मी माझ्या लोकांना कामाला लावलं. त्यानंतर पिंकी म्हणते की माझ्या माणसांकडून मला एक महत्त्वाची मा माहिती मिळाली आणि माझ्या माणसांनी सावीला गडचिरोलीला बघितलंय. ते ऐकून गोदा मावशी म्हणते की काय, त्या माजुरडीने आपल्या सावीला कृष्णा एवढं लांब का ठेवलं असेल? पिंकी म्हणते की मावशी, आता आपल्याला विचार करायला एवढा वेळ नाही आहे, आता आपल्याला ताबडतोब निघावा लागेल, चला बरं तुम्ही. गोदा मावशी म्हणते की कृष्णे, आजच्या आज आपल्याला गडचिरोलीला जायला पाहिजे. पिंकी म्हणते की मावशी तू अगदी बरोबर बोललीस. तेव्हा आता पिंकी म्हणते की मी तुमची फर्स्ट क्लासमध्ये जाण्याची व्यवस्था क केली आहे, तुम्ही काही काळजी करायची नाही आहे. पिंकी सिंधूला म्हणते की सिंधू आणि तू इथली बी काळजी करू नकोस, ही पिंकी आहे, सगळं काही बघून घेईल. हे आता सगळं पिंकीला आठवतं. आता तू फक्त आपल्या सावीला परत घेऊन ये, बाकी मी इथलं बघते, असे पिंकी आता सिंधूला बोलते आणि सिंधू ही मान हलवते. ही पिंकी जशी विजयी झाली तशीच तू विजयी होऊन ये सिंधू, असे आता पिंकी सिंधूला बोलते. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की कृष्णे, तू पोलीसवाल्याचा विचार करतेस ना, अगं मला माहिती आहे की तू तिकडे गेल्यानंतर पोलीसवाला काय विचार करेल आणि तुला बघेल की काय, असाच विचार तुझ्या डोक्यात आहे ना. तेवढ्यात पिंकी म्हणते की मावशी, पोलीसवाला म्हणजे हा सिंधूचा तर लगेचच गोदामावशी म्हणते हो. गोदामावशी म्हणते की हो, पोलीसवाला म्हणजे कृष्णेचाच धनी. आणि गोदामावशी म्हणते की तो पोलीसवाला आम्हाला हुडकत आमच्या पाठीमागे आला तर काय करायचं? सिंधू म्हणते की हो, ते मला बघायला नक्कीच मला शोधायचा प्रयत्न करतील. तेव्हा आता पिंकी म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, इथली टेक केअर करायला ही पिंकी आहे. तेव्हा आता पिंकी म्हणते की तुम्ही दोघी येईपर्यंत या कृष्णाची जागा आता ही पिंकी घेणार आहे. त्यानंतर गोदा मावशी म्हणते की पिंकीताई, तुम्हाला कृष्णेने त्या रिषभ आणि रेश्माविषयी सांगितलं ना? गोदा मावशी म्हणते की अगं पण कृष्णे ती बतकुली तिथे काही गोंधळ तर घालणार नाही ना? ते ऐकून आता पिंकी म्हणते की मावशी, तू लई ओव्हर विचार करतेस आणि आता कसला बी विचार करायचा नाही, आता फक्त मिशन सावी हाच विचार करायचा. पिंकी म्हणते की या रिषभ भाऊजींना पण रेश्माच्या प्रेमाचं महत्त्व कळू दे आणि ही रेश्मा आहे ना, तिला पण प्यार में कसा विरह होतो हे सुद्धा कळू दे. तेव्हा आता पिंकी ही सिंधूला मिठी मारते आणि म्हणते की इथली काही काळजी करू नका, इथली काळजी करायला मी आहे, तुम्ही निघा बरं लवकर. आणि हे सर्व आता रत्नपारख्यांच्या घरी आलेल्या पिंकीला आठवतं. तेव्हा आता पिंकी काकूकडे बघत म्हणते की देणार देणार तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी एक एक करून देणार. त्यानंतर पिंकी म्हणते की हो हो, काय होता बरं तुमचा पहिला प्रश्न? हो, ही पिंकी कोण आहे? पिंकी म्हणते की ही पिंकी युवराज धोंडे पाटील फ्रॉम आडगाव सातारा. त्यानंतर पिंकी म्हणते की हा आता प्रश्न दुसरा काय होता तुमचा? पिंकी म्हणते की हो बरोबर, मी इथे का आले हाच ना? तर ऋतुजा म्हणते अगदी बरोबर. त्यानंतर खुर्चीवर बसत पिंकी म्हणते की मी इथे का आले बरोबर ना, तर मी इथे अधिकार मागायला आली. ते ऐकून काकूचे पाय लटपटू लागतात. ते ऐकून आता मधू रागा रागाने आणि तावा तावाने पिंकी समोर येते आणि म्हणते की अधिकार कसला अधिकार? तेव्हा आता पिंकी म्हणते की त्याचं काय आहे ना, ती खूप लॉंग स्टोरी आहे. तेव्हा आता काकू पुढे येत म्हणते की थोडक्यात सांग. तेव्हा आता पिंकी म्हणते की कृष्णाला ओळखता का तुम्ही? पुढे येत रेश्मा म्हणते की हो, काय केलंय पण तिने आता? पिंकी म्हणते की कृष्णा आणि मी म्हणजे की दोन जीव एक जान, एकदम अशी घट्ट घट्ट आमची मैत्री आहे. पिंकी म्हणते की आम्ही अगदी जीवाभावाच्या मैत्रिणी आहोत. तर लगेचच ऋतुजा म्हणते की म्हणजे तुम्ही आत्ता मैत्रिणी नाही आहेत का? तेव्हा आता ऋतुजा म्हणते की तुम्ही खरोखर आता मैत्रिणी नाही आहेत का, तुमचं काही भांडण झालं आहे का? तर आता नाटक करत मोठा ड्रामा करत पिंकी म्हणते की लग माझे आणि तिचे खूप भांडण झाले, तिने माझ्या पाठीत खंजीर खुपसला, पाठीत बघा ना माझ्या. ऋतुजा आता पिंकीची पाठ बघू लागते. तेव्हा आता पिंकी म्हणते की अहो पाठीला काय हात लावता? तेव्हा आता रेश्मा म्हणते की म्हणजे आता ह्या कृष्णाने काय केले? रडतच आता पिंकी म्हणते की ही कृष्णा पळून गेली हो. ऋतुजा म्हणते की अगं पण ती पळून गेली तर तिने तुझ्या पाठीत खंजीर कसा काय खुपसला?
तेव्हा आता रडतच पिंकी म्हणते की अहो ती कृष्णा अशी तशी एकटी पळून नाही गेली की तिने माझ्या धनीला पळून नेलं. ते ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो आणि कृष्णा आता जमिनीवरती खाली झोपते. तेव्हा ते बघून काकू म्हणते की या दोघी एक नंबरच्या नाटकी आहेत. त्यानंतर काकू आता पिंकीच्या हाताला हात हात धरून उठवते आणि म्हणते की उठ, इथे काय लहान मुलासारखी रडत पडलीयस. काकू म्हणते की तुझ्या आडगावच्या पोलिसात जा आणि तिथे तक्रार कर. त्यानंतर पिंकी म्हणते की तक्रारच करायला आले ना मी इथे. आणि लगेचच पिंकी राघवकडे बघते आणि म्हणते की तुम्ही पोलीस आहेत ना, तेव्हा मी तुमच्याकडे तक्रारच करायला आले. तेव्हा आता मधू म्हणते की कसली तक्रार? तेव्हा आता पिंकी म्हणते की अहो राघव भाऊजी, तुमचं आणि कृष्णेचं सात दिवसाच्या आत लगीन होणार आहे ना. पिंकी म्हणते की हे खरं आहे ना? तर राघव म्हणतो हो. मधू म्हणते की त्याचं काय मग आता इथे? तेव्हा पिंकी म्हणते की म्हणजे मला पती की बदले आता पती हवा आहे. ते ऐकून रागाने मधू पुढे येत पिंकीला म्हणते की तू काय डोक्यावर पडलीस का? तर आता हसतच पिंकी म्हणते की डोक्यावर माझं डोकं तर शाबूत आहे. पिंकी म्हणते की जर याच्या मिसेसने माझ्या धनीला पळवलं तर मग तिचा सुद्धा धनी हा माझा धनी. पिंकी म्हणते की टीट फॉ फॉर टॅच्यू. ते ऐकून मधूला राग येतो आणि मधू म्हणते की तोंडात येईल तसं बोलू नकोस. तेव्हा पिंकी म्हणते कोण आहेस ग तू? पिंकी म्हणते की हो भाऊजी, ही कोण आहे, हिला काय तुम्ही वकील म्हणून ठेवलं काय? तेव्हा आता मधूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. पिंकी म्हणते की मागापासनं मी बघते तुमच्या बाजूने फक्त हीच बोलते आणि असं बोलते की जसं तुमच्यावरती लग्नाच्या बायकोचा हक्क दाखवल्यासारखं करते. त्यानंतर आता मधूकडे बघत पिंकी म्हणते की हं, आता माझ्या एक गोष्ट लक्षात आली, तू या भाऊजींवर लाईन मारते की काय? आणि आता पिंकीचे ते बोलणे ऐकून मधूचा रागाचा पारा एकदम चढतो आणि जोराने मधू आता पिंकीच्या कानाखाली मारण्यासाठी हात उघडते, पण त्याच वेळेस पिंकी ही राणीचा हात पकडते. तेव्हा आता ते बघून सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. मधूचा हात पकडत आता पिंकी म्हणते की या पिंकीशी पंगा घ्यायचा नाही, मला पिंकी म्हणतात पिंकी. पिंकी म्हणते की त्याचं कसं आहे ना, या पिंकीशी वाकडं तर त्याची मसनात गेली लाकडं. त्यानंतर पिंकी आता मधूचा हात पकडत मधूकडे रागाने बघते आणि म्हणते की मी तुला एक महत्त्वाचा सल्ला देते. त्याचं काय आहे ना, जो माणूस आपला नाही ना त्याच्या तोंडावरती उगाच रुमाल टाकू नये. तर आता मधू म्हणते की मग एक मिनिट, तू काय करत होतीस? तेव्हा आता तोच मधूचा हात पिरगळून आता पिंकी म्हणते की मी काय करत होते तुला सांगू का? तेव्हा आता मधू मोठमोठ्याने ओरडू लागते. तर ऋतुजाने तोंडाला हात लावलेला असतो, मधूला खूप त्रास होत असतो.
जोरात आता पिंकीने मधूचा हात पिरगळवलेला असतो. ते बघून मधू ओरडू लागते. तर राघव पटकन पुढे येतो आणि म्हणतो की एक मिनिट. आणि मधूचा हात सोडवत राघव पिंकीला म्हणतो की काय वेडेपणा चालवलाय हा. राघव म्हणतो की हे बघा, जर तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून हे नाटक करत असाल तर प्लीज हे करू नका. राघव म्हणतो की आणि अगोदर ती कृष्णा कुठे आहे ते मला सांगा. तेव्हा आता पिंकी म्हणते की अहो असं काय करता नजलेले भाऊजी, आणि माझ्या जिगरचा तुकडा तुमच्या कृष्णाने पळून नेला ना, म्हणून तर तुमच्याकडे मी तक्रार घेऊन आल्याचे आता पिंकी राघवला सांगते. राघव आता पिंकीला म्हणतो की मी सुद्धा तुम्हाला तेच सांगतो, तुमचा नवरा कृष्णाने जी जिथून पळून नेला ना तिथल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही रीतसर कंप्लेंट करा आणि म्हणजे पोलीस तुमच्या नवऱ्याला ऑफिशियली शोधू शकतील, बरोबर ना? मी तुम्हाला टाकलेला हा पॉईंट. आणि आता ते ऐकून पिंकी हसतच राघवचे गाल ओढू लागते आणि म्हणते की लई क्यूट आहे. तर राघव म्हणतो ए बाजूला हो. तेव्हा आता पिंकी म्हणते की करा ना तुम्ही सगळं काही व्यवस्थित सर्चिंग करा आणि सर्चिंग केल्यानंतर जर माझे धनी परत आले तर मी त्यांच्यासोबत सुखाने संसार करणार. पिंकी म्हणते की पण जर सात दिवस तुम्ही सर्चिंग करून जर माझे धनी परत आले नाहीत तर तुम्ही सगळ्यांनी कान इकडे ठेवून ऐका बरं का. पिंकी म्हणते सात दिवस मी वाट बघणार आणि आठव्या दिवशी मी तुमच्याबरोबर मॅरेज सेरेमनी करणार. ती ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. त्यानंतर काकू म्हणते की ये ते सात दिवसाचं सात दिवसानंतर बघू, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं, कळलं का तुला? तेव्हा पिंकी काकूकडे येत म्हणते की अहो असं कसं, आता मी सात दिवस इथेच राहणार. आणि लगेच मेन्यावाल्यांना पिंकी मेना बाजूला लावायला सांगते. तर काकू म्हणते की काय करतेस? तर पिंकी आता काकूच्या पाया पडू लागते. काकू म्हणते की ए मागे सरक. पिंकी म्हणते की अहो असं काय करता, सात दिवसानंतर माझं लगीन होणार आहे म्हणून मी तुम्हाला नमस्कार करते. तेव्हा आता काकू म्हणते की असं काहीही होणार नाही. तर पिंकी म्हणते की असंच होणार. पिंकी म्हणते की जर या नजलेल्या भाऊजींनी माझ्या मिस्टरांना शोधून काढलं नाही तर असंच होणार. त्यानंतर आता साडीचा पदर आता कपाळावरती घेत आता पिंकी म्हणते की बराच वेळ झाला इथे, खूप त्रास होतोय मला, रूम कुठे ते दाखवा. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. काकू म्हणते की कसली रूम? तेव्हा आता पिंकी राघवकडे बघते आणि म्हणते की चला ना धनी मला रूम दाखवा. तर आता लगेचच राघवला ते बोललेले ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता कुणी काहीच बोलत नसतं. तेव्हा पिंकी म्हणते की बरं चा दादा चला आतमध्ये. आणि आता तो माणूस पिंकीची बॅग घेऊन पिंकी सगट सगळेजण आतमध्ये जातात. तर काकू आता पिंकीला ओरडत आता मधू ऋतुजा सगळेजण पिंकी पाठीमागे आतमध्ये जातात. इकडे आता राघव सुद्धा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि विचार करू लागतो. तेव्हा आता सिंधूचे सगळे बोलणे राघवला आठवू लागतात.
सिंधूने आता राजेश्रीला सांगितलेले असते की मदर, तू काही काळजी करू नकोस, आपण तू म्हणशील तिथे आणि तू म्हणशील तेव्हा लग्न करायला तयार आहे. ते ऐकून आता इकडे राघव विचार करतो की कृष्णा, तुला जर माझ्याशी लग्न करायचं नव्हतं तर मला लग्नासाठी होकार का दिलास तू? राघव विचार करतो की या कृष्णाच्या डोक्यात काय चालू आहे तेच काही कळत नाही. राघव म्हणतो की आणि त्यात आता ही पिंकी, तिने सुद्धा आता वेगळंच काहूर माजवलंय. राघव म्हणतो की पण पिंकीच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याआधी सत्य काय आहे हे जाणून घ्यायला हवं. तेवढ्यात आता मधू ही राघवच्या रूममध्ये येते आणि राघवला म्हणते की अरे राघव, पिंकीच्या बोलण्याचा विचार करतोयस ना, पण तू एवढा विचार करू नकोस. अरे मला वाटतंय की त्या पिंकीच्या बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, तू तिच्याकडे लक्षच देऊ नकोस. मधू म्हणते की ती पिंकी कृष्णेची मैत्रीण असूच शकत नाही. तेव्हा राघव म्हणतो एक्झॅक्टली मला सुद्धा तेच वाटतंय. तेव्हा आता मोबाईल हातात घेत राघव म्हणतो की मी त्या पिंकीची आता माहिती काढणार आहे आणि त्यासाठी माहिती काढायला लगेचच मी माझ्या माणसांना लावतो. तेव्हा आता मधू म्हणते की राघव प्लीज थांब, आत्ताच कुणाला काही सांगू नकोस आणि तुझ्या ऑफिसमध्ये तर लगेचच नाही, कारण चुकून जर ही गोष्ट मीडियासमोर गेली तर खूप मोठा अनर्थ होईल. तर आता विचार करून राघव म्हणतो की एक्झॅक्टली राईट, तू मधू बरोबर बोलतेस आणि ही जर बातमी आईला कळली तर मोठा अनर्थ होईल. राघव विचार करत म्हणतो की पण मला एक गोष्ट कळत नाही, कृष्णाने स्वतःहून लग्नाला होकार दिला होता आणि काकूचं चॅलेंज पूर्ण करण्याचं सुद्धा तिने सगळ्यांना सांगितलं होतं आणि ही कृष्णा रेश्मा आणि रिषभमधलं नातं सुधारावं म्हणून जेन्युइनली प्रयत्नसुद्धा करत होती. पण त्यानंतर असं काय झालं असेल की कृष्णा घर सोडून गेली? तेव्हा आता राघव हा विचारात पडतो. मधू म्हणते की कदाचित तिला वाटलं असेल काकूने दिलेलं चॅलेंज तिला पूर्ण करता येणार नाही आणि म्हणून ती घाबरून गेली असेल राघव. तेव्हा राघव विचार करत म्हणतो की नाही, कालच्या तिच्या या वागण्यावरून ती असं काही करेल हे मला वाटत नाही आणि पटतही नाही. राघव म्हणतो की नक्कीच काहीतरी दुसरं घडलं असेल. तर मधू म्हणते की राघव, तू ओव्हर थिंकिंग करू नकोस. मधू म्हणते की अरे राघव, त्या कृष्णाची स्वप्नच वेगळी आहेत, लग्न संसार यामध्ये तिला इंटरेस्टच नव्हता. राघव म्हणतो मधू तू काय बोलतेस, आणि तसं जर असतं तर तिने लग्नाला होकार दिलाच नसता. तर आता मधू विचार करते की आता राघवला कसं समजावू. मधू विचार करते की मी सांगितल्यामुळे तिने लग्नाला होकार दिला हे राघवला कसं सांगू. मधू म्हणते की तिने लग्नाला होकार दिल्यानंतर तिला हे रिअलाईज झालं असेल. मधू म्हणते राघव तू मॅरिड आहेस आणि तुला मुलं आहे आणि मॅरिड असणाऱ्या माणसाबरोबर आणि मुलं असणाऱ्या माणसाबरोबर लग्न करणं खूप अवघड असतं. मधू म्हणते की मे बी तिने या सगळ्यांचा विचार केला असेल आणि नंतर ती घाबरली असेल आणि म्हणून ती घर सोडून निघून गेली असणार.
मधू म्हणते की पण माझ्याकडे एक सोल्युशन आहे. तर राघव म्हणतो काय? मधू म्हणते की शकुंतलाजी. ते ऐकून राघव म्हणतो की मधू, आपल्या घरच्या फॅमिली मॅटरमध्ये दुसऱ्या व्यक्तीला आणण्याची काहीच गरज नाही आहे आणि त्यातली त्यात स्पेशल ती शकुंतलाजी आणि तुला ती बाई कशी आहे माहिती आहे ना? मधू म्हणते की हो मला माहिती आहे, पण मी जर त्यांना एक फोन केला ना तर ते आपल्या आपला हा प्रॉब्लेम एका चुटकीसरशी सॉल्व्ह करतील राघव. राघव म्हणतो की सिरियसली? तर मधू म्हणते की एकदा तू माझं म्हणणं ऐकून घे ना राघव. मधू म्हणते की त्या पिंकीला फक्त शकुंतलाजीच गप्प करू शकतात आणि दोघीही तोडीस तोड आहेत. शकुंतला म्हणते की आणि मुळात मी जर त्यांना फोन केला तर त्यांची माणसं आपल्याला कृष्णाला शोधण्यासाठी मदत करतील. तेव्हा आता राघवला सुद्धा मधूचा विचार पटलेला असतो आणि लगेचच मधू ही शकुंतलाला फोन करून सगळी हकीकत सांगते. तेव्हा आता शकुंतला ही पिंकीला कॉल करते आणि पिंकीला video कॉल करून म्हणते की मी शकुंतला आवटे बोलते, ते रत्नपारखी माझे व्याई आहेत, तेव्हा आत्ताच्या आत्ता तेथून बॅग भरायची आणि चालतं व्हायचं. तेव्हा पिंकी म्हणते की मी सुद्धा पिंकी युवराज धोंडे पाटील आहे फ्रॉम आडगाव सातारा. तेव्हा पिंकीचे ते बोलणे ऐकताच खडकन शकुंतला जी जागेवरून उभी राहते आणि म्हणते की पिंकी मॅडम तुम्ही? आणि आता शकुंतलाची सुद्धा हवा टाईट झालेली असते आणि लगेचच मधू ही पिंकीकडून फोन हिसकावून घेते. तेव्हा आता पिंकी मधूला म्हणते की मी तुम्हा पुन्हा एकदा फुल अँड फायनल सांगते की मी आमदार पिंकी युवराज धोंडे पाटील फ्रॉम आडगाव सातारा. ते ऐकून आता मधूच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता आमदार हे शब्द ऐकताच मधूच्या तोंडचे पाणी पळालेले असते आणि मधू म्हणते की आमदार, तर पिंकी म्हणते हो. तर आता इकडे पिंकीने तिची आमदारकीची ओळख सांगून मधू आणि शकुंतलाच्या पायाखालची जमीन सरकवलेली असते. तर तिकडे सिंधू ही सावीला सोडण्यासाठी गडचिरोलीला गेली अस गेलेली असते. तेव्हा आता दबंग स्टाईलने सिंधू ही आता गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करून शकुंतलाच्या आणि मधूच्या तावडीतून कशी सावीची सुटका करते आणि सात दिवसाच्या आत रत्नपारख्यांच्या घरी सावीला घेऊन येत मधूच्या पापाचा हंडा फोडून आता सिंधू कशी पुन्हा राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.